नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. ज्येष्ठ कृष्ण सप्तमीला संत तुकाराम महाराजांची पालखी देहूतून आळंदीकडं जाण्यासाठी बाहेर पडते देहू गावातून, आणि ज्येष्ठ कृष्ण अष्टमीला ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही आळंदीतून पंढरपुराकडे जाण्यासाठी प्रस्थान ठेवते. दोन्ही पालख्यांचा पहिला मुक्काम हा गावातच असतो. संत तुकाराम महाराजांचा हा इनामदार वाड्यात, तर संत ज्ञानेश्वर महाराजांचा मुक्काम हा आजोळघरी गांधीवाड्यात असतो. त्याच्यानंतर तुकाराम महाराजांची पालखी ही आकुर्डीला मुक्कामी येते आणि आकुर्डीतून ती ज्या दिवशी पुण्यात येणार असते त्याच दिवशी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी ही आळंदीचा निरोप घेऊन पुण्यात मुक्कामाला येते. आणि दोन्ही पालख्या मला म्हणजे नवमीला, म्हणजे सप्तमी, अष्टमी आणि नवमीला पुण्यात येतात. नवमीला त्यांचा पहिला मुक्काम पुण्यात असतो, दशमीला पुण्यात असतो आणि त्याच्यानंतर ते म्हणजे एकादशीच्या दिवशी पुण्यातून मार्गस्थ होतात पुढील प्रवासासाठी. हडपसरपर्यंत दोन्ही पालख्या एकत्र असतात. त्याच्यानंतर तुकाराम महाराजांची पालखी ही उरुळी कांचनच्या दिशेने, म्हणजे त्या वाटेने ती पाटसपर्यंत जाऊन बारामतीकडे मार्गस्थ होणार असते. आणि ज्ञानोबा माऊलींची पालखी ही दिवे घाटाचं चढण पार करून सासवडला सोपान काकांच्या गावात मुक्कामाला येते आणि त्याच्यानंतर ती जेजुरी वाले करून सातारा जिल्ह्यात प्रवेश करून तिथून ती सोलापूर जिल्ह्यातून पुढे पंढरपुराकडे जाते. वाखरीला येथे अनेक पालख्यांचा संगम होतो आणि मग एकत्रितपणे सगळ्या पालख्या पंढरपुराकडे जातात. मी हे का सांगितलं? कारण ही गेले अनेक वर्षांची परंपरा आहे. ही भागवत धर्माची पताका खांद्यावर घेऊन हा जो वारकरी आहे तो निष्ठेने, सातत्याने विठुरायाची भक्ती करत पंढरपुराच्या ओढीने, विठुरायाच्या दर्शनाच्या ओढीने गेले कित्येक वर्ष पिढ्यानपिढ्या तो हे सगळं करत आलेला आहे. अनेक जगभरातल्या तत्वज्ञ असतील, अभ्यासक असतील, त्यांना हे कोडं पडलं आहे की एखादी परंपरा, एखादा जो मार्ग आखून दिलेला आहे त्या मार्गावर इतके वर्ष लोक जाऊ शकतात, येऊ शकतात, करू शकतात. तर अनेक लोकांनी येऊन याची देही याची डोळा हा पालखीचा अनुभव घेतलेला आहे, हा वारीचा अनुभव घेतलेला आहे आणि ते पाहून ते विस्मयचकित झालेले आहेत की हे काय आहे, ही कुठल्या प्रकारची भक्ती आहे ज्याच्यात कुणालाही आमंत्रण नाही, ज्यामध्ये कोणालाही सांगावा नाही, ज्यामध्ये कुठलाही निमंत्रण पत्रिका नाही, लोक ठरवून दिलेल्या वेळेवर ठरवून दिलेल्या दिवशी एकत्र होतात, नाम घेत, विठुरायाचा जय जयकार करत, एकमेकाला साथ देत, संगत देत ही मोठी वाट चालत चालत जाऊन पार करतात. त्यांना पावसाची चिंता नाही, त्यांना वाऱ्याची चिंता नाही, त्यांना खाच खळग्यांची चिंता नाही, त्यांना काट्याकुट्याची चिंता नाही, त्यांना तहान भुकेची पर्वा नाही. त्यांना फक्त एकच गोष्ट माहिती आहे की ज्ञानोबा तुकोबा, ज्ञानोबा माउली तुकाराम असा गजर करत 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 विठुरायापर्यंत जायचं आहे, त्या भक्त पुंडलिकापर्यंत जायचं आहे. आणि ते करण्यासाठी ती ही मोठी जी आखून दिलेली मार्ग क्रमणिका आहे ती पार करतात, पार पाडतात. आणि याच्यामध्ये ते कुठलंही कौटुंबिक व्याप, व्यथा, चिंता, विवंचना येऊ देत नाहीत. असं हे संतांचं काय बाळकडू आहे, अजब बाळकडू आहे, अजब प्रेरणा आहे. ही कशी काय या मातीत आली, ही कशी काय या मातीत रुजली. आपण म्हणतो की निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई एकनाथ नामदेव तुकाराम. म्हणजे ज्ञानदेवांनी जो पाया रचला त्या पायाचा कळस तुकोबा माऊली झाले, तुकोबा महाराज झाले, ज्ञानेश्वर माऊली तो तुकोबा माऊली. हा जो मोठा कालखंड आहे, या कालखंडामध्ये अनेक संत महात्मांनी या भूमीला, या महाराष्ट्राला समृद्ध केलं आहे. त्यांनी जसा भक्तिमार्ग दिला तसा व्यावहारिक मार्ग दिला, तसा नीती मार्ग दिला, तसा चारित्र्याचा मार्ग दिला. जीवन कसं जगावं, भागवत धर्माकडे, ईश्वराच्या ओढीकडे कसं मार्गस्थ व्हावं हे त्यांनी समजून सांगितलं. ज्याला जे जे कर्तव्य हवं त्याला ते ते सांगण्याचा एक अत्यंत चांगला मार्ग संतांनी या भूमीत घालून दिलेला आहे, आखून दिलेला आहे. म्हणूनच आज तागायत आपण इतर कुणाच्याही पालख्या उचलत नाही. आपण फक्त ज्ञानोबा आणि तुकोबा संतांच्या पालख्या उचलतो. आपण जय जयकार कोणाचा करतो? आपण जय जयकार जे संत महात्मे राष्ट्रपुरुष झालेत त्यांचा करतो. परंतु पालखी खांद्यावर उचलतो ती फक्त ज्ञानोबा आणि तुकोबांची. ती पालखी खांद्यावर घेऊन आपण पंढरपुराकडे मार्गस्थ होतो. मला जगाच्या पाठीवर इतरत्र कुठे असं उदाहरण असेल तर तुम्ही जरूर माझ्या ज्ञानामध्ये ती भर घाला. म्हणजे पालखी उचलायची तर कोणाची? संतांची. आणि संतांची का उचलायची? संत सहवास देई सदा. मागितलं काय की संतांचा सहवास द्या मला, दुसरं काही नाही दिलं तरी चालेल.
विठ्ठलाच्या दर्शनाला गेलेल्या चारी भावंडांचं दर्शन झाल्यावर जेव्हा मुक्ताईने ज्ञानोबाला विचारलं की हे दर्शन जे आहे, म्हणजे विठ्ठलाला पाहिल्यानंतर त्यांच्या अनेक भावना उचंबळून आल्या होत्या, की त्याच्यामध्ये ते म्हणतात की हे जे दर्शन झालंय, रूप पाहता लोचनी झाले सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुसुकृताची जोडी. ह्याच्यावर आपण लक्ष दिलं पाहिजे की आपल्या जीवनात भक्ती, ईश्वर मार्ग केव्हा येतो, केव्हा त्याची गोडी वाटते, केव्हा त्याच्याबद्दल ओढ वाटते, तर आपल्या मागच्या जन्मीतलं संचित पूर्वकर्म जर हे पुण्याचं असेल, जर हे चांगुलपणाचं असेल, जर हे सत्कर्माचं असेल, तर त्या भागवत धर्माची, तर त्या ईश्वराची, तर त्या अनादी अनंताची, तर त्या सगुण निर्गुणाची ओढ वाटल्याशिवाय, त्याच्याकडे खेचले गेल्याशिवाय, त्याच्या समोर जाऊन नतमस्तक होऊन त्याच्याच रंगात रंगून गेल्याशिवाय चैन पडत नाही. हा अनुभव संतांनी घेतला. म्हणून तुकोबा राय काय म्हणतात, आनंदाच्या डोही आनंद तरंग. अरे आनंदाने भरलेला डोहा असेल, त्याच्यात जर खडा टाकला तर तरंगसुद्धा हे आनंदाचेच येणार आहेत. याच्यापेक्षा जगात सर्वात सुंदर, सर्वात परमश्रेष्ठ अशी कुठली उपमा असूच शकत नाही, असं माझं ठाम म्हणणं आहे. म्हणूनच मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज सांगायचं आहे की पंढरपुराकडे प्रस्थान ठेवताना आज पुण्यनगरीत वारकांचे चरणकमल या पुण्यनगरीत त्यांचा स्पर्श होत असताना या पुण्यनगरीत ज्यांचा जन्म झाला, ज्यांच्या अनेक पिढ्यांचा जन्म झाला, त्या सर्वांचं भाग्य हे उजळलेलं आहे, त्या सर्वांचं भाग्य धन्य झालेलं आहे. कारण आपण संतांच्या पालख्या वाहतो, आपण दुसऱ्या कोणाच्या पालख्या वाहत नाही. तेव्हा हा जो आनंदाचा सोहळा आहे, त्या आनंदाच्या सोहळ्यात आपण सगळे सहभागी होऊया. संतांनी जो मार्ग आखून दिला आहे त्या मार्गावर चालूया. अरे संत कोण कोण होते त्यांची नावं जरी आपण घेतली ना तरी आपलं जीवन धन्य व्हायला काही हरकत नाही. कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, असं कोणी सांगतंय. संत सेना महाराज असतील, संत चोखामेळा असेल, संत कान्होपात्रा असेल, कोणाकोणाची नाव घ्यावी? ही नावं घेण्याची ओढ जी आहे ते नाव घेऊनच माझी जीवा तुमची जीवा धन्यतेचा, तृप्तीचा, शुद्धतेचा जो अनुभव घेत आहे तो अनुभव अलौकिक आहे. तो अनुभव हा अनुभवण्यासारखा आहे आणि तो अनुभव जो अनुभवेल त्याला इतर कशाची गोडी चाखण्याची बुद्धीसुद्धा होणार नाही, असं मला आज ह्या ज्ञानोबा तुकोबांच्या आगमनाने झालेल्या आनंदाप्रित्यर्थ तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. तुमचं काय म्हणणं आहे ते मला जरूर कळवा आणि तुम्हाला काय व्यक्त व्हायचं आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहून व्यक्त व्हा. आणि आपला हा मित्र सुरेश मुरलीधर कोडितकर याला रजा द्या. या प्रवासात सामील व्हा, समविचारी लोकांना सामील करून घ्या, त्यांना ह्याच्यात जोडून घ्या, असं मला या निमित्ताने तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. मी सुरेश मुरलीधर कोडितकर तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.